गोष्ट चालू करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे. ही व्हिडिओ रात्री निवांत पडून कानाला हेडफोन लावून डोळे बंद करून ऐका. तुम्हाला नक्कीच एक भीतीचा अनुभव होईल. आम्ही तिघेही पार्टीसाठी एक्साइट होतो. राहुल त्याला सांगितल्याप्रमाणे बाटल्या घेऊन येत होता. मी आणि सोहम शेतात पोपटीची शेकोटी घेत राहुलची वाट पाहत बसलो होतो. आम्ही ज्या शेतात होतो त्या शेतात गवत नव्हतं, पण त्या शेताच्या आजूबाजूच्या शेतांमध्ये मोठमोठं गवत उगवलं होतं. अगदी रस्त्याच्या पन्नास मीटरच्या अंतरावर आमचा शेत होता आणि आम्ही त्या शेतात बसलो होतो. पोपटीतल्या शेंगांच्या वासाने आम्हाला राहवत नव्हतं. कधी एकदाचा राहुल येतोय असं आम्हाला झालं होतं. पोपटी शिजल्याचा वास आला. सोहमने चेक केला. पोपटीचा खमंग वास आला. मडका घेऊन आला आणि त्यातली सर्व सामग्री एका पेपरवर ओतली. त्या चंद्राच्या प्रकाशात थंडीचे सैनिक हातातले भाले सतत आम्हाला टोचत होते. म्हणून आम्ही पोपटीचं मडकं काढूनसुद्धा ती आग विझू नये म्हणून प्रयत्न करत होतो. थंडी वाढतच चालली होती. हलका हलका धुका यायला सुरुवात झाली. तेवढ्यात रस्त्यावरून एका चारचाकीचा प्रकाश आम्हाला दिसला. तो राहुलच होता. राहुल आला, त्याच्यासोबत आणि एक जण होता. आम्ही पार्टीला सुरुवात केली. काय रे, एवढा टाईम का लावलास यायला? मी राहुलला विचारलं. जेव्हा मी आपल्या बाटल्या आणि चायनीजचं पार्सल घेऊन येत होतो, माझी गाडी स्लिप झाली आणि मी खाली पडलो. उठून बघतोय तर मागचा टायर पंक्चर होता. मग मी तुम्हाला कॉल केले, पण तुमच्या दोघांपैकी एकाचा पण कॉल नव्हता लागत. म्हणून मी स्वरूपला कॉल केला आणि मग तो त्याची कार घेऊन आला आणि आम्ही इकडे आलो. राहुल सगळं सांगतच होता, तेवढ्यात त्याला लक्षात येतं की त्यांनी चौघांसाठी चार सेपरेट प्लेट लॉलीपॉप आणलेत, पण तिथे तीनच होत्या. तेवढ्यात एक कुत्रा स्वरूपच्या कारकडे बघून भुंकू लागला आणि अचानक त्याची गाडी वाजवू लागली. आम्हाला वाटलं कोणतरी चोर कार घेऊन जायचा प्रयत्न करतो, म्हणून आम्ही चौघेही गाडीकडे पळत आलो, पण तिथे कोणच नव्हतं. आम्ही आजूबाजूला सुद्धा पाहिलं, पण दूर दूरपर्यंत त्या कुत्र्याशिवाय तिथे कोणच नव्हतं आणि तिथे लपण्यासारखी सुद्धा जागा नव्हती. स्वरूपने गाडीचा दार खोलून लॉलीपॉपचे पार्सल काढून राहुलकडे दिले. जेव्हा राहुल तो पार्सल हातात घेतो तेव्हा त्याला ती पिशवी एकदम हलकी वाटते, जसं की त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. तो पार्सल खोलून बघतो. पॅकिंग वगैरे व्यवस्थित होती. राहुल पार्सलची पॅकिंग खोलतो आणि पाहतो तर काय, त्या कंटेनरमध्ये लेग पीस नव्हतेच, त्याच्यात फक्त हाडं होती. असं कसं झालं? घेताना तर मी सर्व चेक करून घेतलं होतं. कुत्रा त्या दिशेने बघून भुंकतच होता. आम्ही पुन्हा बसायला जात होतो, तेवढ्यात आम्हाला पंजनांचा आवाज आला.
तो आवाज आमच्या दिशेने येतोय असं वाटत होतं. आम्ही घाबरलो. कोण आहे रे तिकडे? स्वरूप ओरडून म्हणतो. आवाज हळूहळू जवळ येत होता, पण दूरदूरपर्यंत कोणच नजरेस पडत नव्हता. तेवढेच आम्हाला दिसलं की गाडीच्या मागे हाताचे ठसे उमटू लागले. आवाज जवळ येता येता अचानक बंद झाला. तेवढ्यात कुत्रा जोरात किंचाळल्यासारखा भुंकला आणि एका क्षणातच खाली पडला. त्या कुत्र्याच्या डोळ्यातून रक्त येत होतं. आम्ही चौघेही घाबरलो आणि लगेच कारमध्ये शिरलो. स्वरूप कार सुरू करू लागला. गाडी सुरू झाली. आम्ही चौघेही खूप घाबरलो होतो. स्वरूप गाडी पळवू लागला. गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशामध्ये दूरवर एक आकृती दिसते आणि अचानक व्यवस्थित चालणारी गाडी बंद झाली. स्वरूप स्टार्टर देतोय, पण गाडी कसकाय घेत बंद होत होती. आम्ही तिथून जास्त लांब आलो नव्हतो. पुन्हा पैंजणांचा आवाज चालू झाला. गाडीला धक्का मारावा लागणार होता, पण बाहेर जायची कोणाचीच हिंमत नव्हती. स्वरूपचे प्रयत्न चालूच होते. गाडी कशीबशी करून चालू झाली. स्वरूपने दुसऱ्या क्षणाला गेअर टाकून गाडी पळवली आणि अचानक एक लाल साडी घातलेली बाई गाडीसमोर आली. तिने स्वरूपच्या दिशेने पाहिलं आणि एक हलकीशी स्माईल दिली. स्वरूप घाबरला आणि पटक्यान ब्रेक दाबला, पण गाडी त्या बाईच्या आरपार निघून गेली होती. हे पाहून आम्ही अजूनच घाबरलो. स्वरूपने अजून स्पीड वाढवली आणि गाडीवरचा त्याचा ताबा सुटला. गाडी जाऊन एका झाडाला धडकली. मी समोरच्या मिररमध्ये पाहत होतो. ती लाल साडी नेसलेली बाई आमच्या दिशेने येत होती, पण मला सर्व बुरकट दिसत होतं. थोड्या वेळातच मी सुद्धा बेशुद्ध झालो. मला शुद्ध आली तेव्हा आम्ही चौघेही एका रूममध्ये पडलो होतो. माझ्या बाजूला माझे आजोबा बसले होते. एक एक करून सर्वांना शुद्ध आली. आजोबा आम्हाला ओरडू लागले, मी सांगितलं होतं तुम्हाला तिथे देवी आहेत म्हणून, तरी तिथेच गेलात माती खायला. बरं झालं त्या नथुरामने तुम्हाला तिथे पाहिलं आणि मला येऊन सांगितलं. मी वेळेवर तिथे पोचलो, नाही तर तुमचं काही खरं नव्हतं.